न्यूरोलॉजिकल डेफिशियन्सी येऊ शकतात किंवा आपलं जसं इंद्रिय आहे ते इंद्रियाला पण म्हातारपण येऊ शकतं, त्याच्यावर क्रेजेस येतात, त्यातलं ब्लड सर्क्युलेशन कमी होऊ शकतं. असे बरेच प्रॉब्लेम आपल्याला वयानुसार आपल्याला दिसून येऊ शकतात, जेणेकरून तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी किंवा त्याला फास्ट करण्यासाठी, प्लाकला काढण्यासाठी नक्कीच या मिश्रणाची तुम्हाला तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये मदत होऊ शकते. दैनिक जीवनामध्ये, तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये छोटे मोठे तुमचे काही प्रॉब्लेम असतील, काही नवरा बायकोच्या किरकिरी असतील, भांडणं असतील किंवा तुमच्या काही समस्या, काही शंका किंवा कुशंका किंवा समज किंवा गैरसमज असतील, त्यासाठी आणि अँटी एजिंग सेक्च्युअल प्रॉडक्टसाठी तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे माझ्याकडे येता ते लैंगिक समस्या उद्भवल्यानंतर, जर तुम्हाला Erectile dysfunction असेल किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असतील किंवा इतर काही लैंगिक आजार असतील तेव्हा तुम्ही माझ्या क्लिनिकला येता. पण मी तुम्हाला एक या व्हिडिओद्वारा एक सांगण्याचा प्रयत्न करीत आहे की लैंगिक समस्या होण्याच्या अगोदरच जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला असता किंवा काउन्सिलिंग जर माझ्याकडून करून घेतलं असतं तर तुम्हाला Erectile dysfunction आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसारखे आजार झालेच नसते. आणि म्हणून त्याच विषयाला घेऊन आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करणार आहे की विदाऊट एनी सेक्च्युअल प्रॉब्लेम तुम्ही माझं कोणतं औषध घेऊ शकता आणि तुमचं लैंगिक समस्या जी आहे त्यांना टाळू शकता. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक समस्या उद्भवण्याच्या अगोदर तुम्ही काय करायला पाहिजे. सपोज जसं जसं तुमचं एज वाढत जातं, जसं जसं एजिंग होत राहतं, तसं आपल्या बॉडीतली प्रत्येक पार्टचं एजिंग होत राहतं. एजच्या हिशोबाने काही वेळा आपल्या बॉडीमध्ये काही डेफिशियन्सी असतात, काही व्हिटॅमिन डेफिशियन्सी येतात किंवा काही न्यूरोलॉजिकल डेफिशियन्सी येऊ शकतात किंवा आपलं जसं इंद्रिय आहे ते इंद्रियाला पण म्हातारपण येऊ शकतं, त्याच्यावर क्रेजेस येतात, त्यातलं ब्लड सर्क्युलेशन कमी होऊ शकतं. असे बरेच प्रॉब्लेम आपल्याला वयानुसार आपल्याला दिसून येऊ शकतात. पण जसे तुम्हाला हे साईन अँटी एजिंगचे म्हणजे एजिंगचे साईन दिसायला लागले तेव्हा तुमच्यासाठी मी एक अँटी एजिंग फॉर्म्युला घेऊन आलेलो आहे आणि तो जर तुम्ही सगळ्यांनी जर घेतलं तर मला वाटतं लैंगिक समस्या आपण एक 5 ते 10 वर्ष अजून पण टाळू शकतो. तर मित्रांनो, समजा तुम्ही वयाच्या 50व्या वर्षी समजा माझ्याकडं काही समस्या नसताना पण जर माझ्याकडे तुम्ही आलात तर what I will advise a L-arginine जे RG flow नावाचं माझ्याकडे औषध आहे, हे मी तुम्हाला रोज रिकमेंड करणार. एक सॅचे तुम्हाला रोज एक ग्लास पाण्यामधून तुम्हाला घेणं अत्यंत आवश्यक आहे. जसं एक पावडर आहे, हे एका ग्लासमध्ये टाकायचं, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्याच्यामध्ये अर्धा निंबू टाकायचं, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भेटून जाईल आणि 2 लवंग टाकायच्या, त्याच्यामुळे तुमचं ब्लड फ्लो चांगला वाढेल आणि थोडासा अद्रकचा तुकडा टाकायचा, जेणेकरून तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी किंवा त्याला फास्ट करण्यासाठी, प्लाकला काढण्यासाठी नक्कीच या मिश्रणाची तुम्हाला तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये मदत होऊ शकते. तर मित्रांनो, सोपा फॉर्म्युला आहे. हे RG flow नावाचं औषध माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे. RG flow हे प्युअर फॉर्ममध्ये L-आर्जिनिन आहे आणि याच्याबरोबर त्याच्यामध्ये झिंक आहे जे टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन वाढवतं आणि फोल्विक ॲसिड आहे जे तुमच्या इंद्रियाचं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी नक्कीच मदत करतं. हे जर तुम्ही सवय लावून टाकली तर कमीत कमी वर्षातून 6 महिने तुम्हाला एक वेळ घेणं अत्यंत गरजेचं असतं. मग 1-2 वर्ष नाही घेतलं तरी तुम्हाला चालू शकतं. त्याच्यानंतर दुसरं प्रॉडक्ट माझ्याकडे जे आहे ते अल्फाजन ऑइल आहे. माझ्या क्लिनिकला पण उपलब्ध आहे आणि ऑनलाईन उपलब्ध आहे. तर अल्फाजन ऑइल आहे, हे चांगलं प्युअर आयुर्वेदिक ऑइल मी स्वतः बनवून घेतलेलं आहे. चांगली क्वांटिटीमध्ये, चांगली क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये बनलेलं आहे. ह्या तेलाची किंवा आपण त्याला सिरम पण म्हणू शकतो, एक 4 ते 5 ड्रॉप तुमच्या इंद्रियावर टाकायचे आहेत आणि इंद्रियाची दाबून आणि समोर ओढून 10 मिनटं सकाळी 10 मिनटं संध्याकाळी मसाज करायची आहे. याच्यामुळं तुम्हाला म्हणजे the anti ageing formula for your penis. जर तुमचं इंद्रियला म्हातारपण आलं असेल किंवा त्याच्यामध्ये क्रेजेस आले असतील, तिथलं ब्लड सर्क्युलेशन कमी झालं असेल, तिथल्या स्पॉन्जी टिश्यू थोडं वीक झालेलं असेल, तर नक्कीच हे अल्फाजेन ऑइल तुम्हाला नक्कीच मसाज केल्यामुळे तुम्हाला मदत होऊ शकते आणि लैंगिक समस्या टाळण्यासाठी पण हे आपल्याला मदत करू शकतं. मित्रांनो, गरजेचं नाही माझ्याकडे लैंगिक समस्या उद्भवल्यानंतरच यायचं. जर दैनंदिन जीवनामध्ये, तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये छोटे मोठे तुमचे काही प्रॉब्लेम असतील, काही नवरा बायकोच्या किरकिरी असतील, भांडणं असतील किंवा तुमच्या काही समस्या, काही शंका किंवा कुशंका किंवा समज किंवा गैरसमज असतील, त्यासाठी आणि अँटी एजिंग सेक्च्युअल प्रॉडक्टसाठी तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या. नक्कीच आम्ही तुमचं प्रॉपर काउन्सिलिंग करून तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं बनवण्यासाठी मला खूप आनंद होतो. आणि माझं जे काही लाईफ आहे, आज मी 41 वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे, हे तुमच्यासाठी झोकून दिलेलं आहे. मित्रांनो, खरोखर तुमच्यासाठी मी नेहमी तुमच्यासाठी खूप मेहनत करून आणि खूप विचार करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करत असतो. तर जाता जाता एकच रिक्वेस्ट करतो की कंजूसी बिलकुल करू नका. जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.